अनेकदा आपल्या शेजारी झोपलेल्या लोकांना घोरण्याचा त्रास होतो. झोपेत घोरणे एक सामान्य बाब होऊन बसलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून घोरण्याची कारणे आणि त्यावर काय उपाय असू शकतात ते जाणून घेऊया. खरे तर घोरणे हा एक प्रकारचा आवाज आहे. आपण त्याला आजार सुद्धा म्हणू शकतो. जेव्हा एखादी व्यक्ती झोपेच्या वेळी नाक आणि घशातून सहज हवा घेऊ शकत नाही, तेव्हा हवेच्या प्रवाहामुळे घशाच्या त्वचेमध्ये vaibration होते. त्याच वेळेला हा आवाज तयार होतो. जे लोक वारंवार घोरतात त्यांच्या घशाच्या आणि नाकाच्या त्वचेमध्ये जास्त कंपन होते. या व्यतिरिक्त व्यक्तींच्या जिभेची स्थिती देखील श्वास घेण्याच्या मार्गात येते, ज्यामुळे घोरण्याची समस्या उद्भवते. घोरण्याची कारणे. 1. लठ्ठपणा हे घोरण्याचे सर्वात मोठे कारण आहे. एखाद्याचे वजन वाढले की त्याच्या गळ्याभोवती मांसाचे प्रमाण वाढते. झोपताना या अतिरिक्त मांसामुळे श्वसन नळीवर दबाव येतो, त्यामुळे श्वास घेण्यास त्रास होतो आणि व्यक्ती घोरायला लागतो. 2. अनेक औषधांमध्ये अल्कोहोल वापरले जाते. तसेच खूप लोकांना दारूचे व्यसन असतात. अल्कोहोल हे शरीराच्या स्नायूंचा ताण कमी करते आणि स्नायूंचा आकार वाढवतो. तसेच जास्त मद्यपान केल्याने घशाचे स्नायू वाढतात, ज्यामुळे घोरण्याचा त्रास सुरू होतो. 3. स्नायूंची कमजोरी. जेव्हा घशाचे आणि जिभेचे स्नायू खूप शांत आणि स्थिर होतात तेव्हा ते लटकायला लागतात. यामुळे श्वास घेण्यास अडथळा तयार होतो. हे सहसा गाढ झोप, जास्त मद्यपान किंवा झोपेच्या गोळ्या घेतल्याने होते. तसेच वाढत्या वयानुसार स्नायू निस्तेज होतात. 4. घोरण्याचे एक कारण म्हणजे सायनस. सायनस वाढल्याने नाकपुड्या बंद होतात. अशा परिस्थितीत जर तुम्ही सायनसचे रुग्ण असाल तर नेहमी सावधगिरी बाळगा. जर तुम्हाला सर्दी होत असेल किंवा सायनस वाढल्याने त्रास होत असेल तर झोपण्यापूर्वी वाफ घेणे आवश्यक आहे. यामुळे नाकातील सर्व घाण बाहेर पडते आणि श्वास घेण्यास सोपे होते. घोरणे टाळण्यासाठी उपाय. 1. अल्कोहोलपासून दूर राहा. अल्कोहोलमुळे झोपेच्या वेळी स्नायू अधिक शिथिल होतात आणि त्यामुळे श्वसन मार्ग अरुंद होतो. अशा स्थितीत झोपेपूर्वी दारू पिणे टाळण्याचा सल्ला दिला जातो. 2. कड बदलून झोपा. जेव्हा तुम्ही तुमच्या पाठीवर सपाट झोपता तेव्हा तुमची जीभ, हनवटी आणि हनवटीखालील फॅटी टिश्यू तुमच्या श्वसन मार्गात अडथळे निर्माण करू शकतात. अशा स्थितीत घोरल्यास कड बदलून झोपणे योग्य राहते. 3. वजन कमी करावे. तुमचे वजन जास्त असल्यास तुमच्या हनुवटीजवळ जास्त फॅटी टिश्यूज असू शकतात. हे श्वसन मार्ग अरुंद करून हवेच्या प्रवाहात अडथळा आणू शकतात. अशा परिस्थितीत निरोगी वजन राखल्यास घोरण्यापासून आराम मिळू शकतो. 4. आपले नाक स्वच्छ ठेवा. जर तुम्हाला सर्दी होत असेल किंवा तुमचे नाक बंद असेल तर घोरण्याची शक्यता जास्त असते. अशा परिस्थितीत झोपण्यापूर्वी आपले नाक पूर्णपणे स्वच्छ करा. नाक साफ करण्यासाठी तुम्ही नाकांच्या औषधांचा देखील वापर करू शकता. यामुळे नाकातील अतिशय बारीक रक्तपेशींच्या सूजपासून आराम मिळते. हे सहसा ॲलर्जीमुळे देखील होते. 5. धूम्रपान करू नका. धूम्रपान हे शरीरासाठी खूप घातक आहे. तसेच यामुळे तुम्हाला घोरण्याचा आजार सुरू होतो. 2014च्या अभ्यासानुसार घोरण्याचे एक संभाव्य कारण म्हणजे धूम्रपान आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीसाठी mahitilake ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.